लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे खुशखबर. तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पैसे टाकणे सुरू झालेले आहे. तर जाणून घेऊया कोणती कोणती महत्त्वाची बातमी आहे ती. तर अजूनपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या, कारण असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. आणि ज्या महिलांचे अजूनसुद्धा एक पण हप्ता आलेला नाही, तशा महिलांनी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की मला ह्या महिन्याचा हप्ता आला आहे आणि ह्या महिन्याचा हप्ता नाही आला, तर आम्ही नक्की तुम्हाला मदत करू. आणि लाडक्या बहिणीला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपला जे व्हिडिओ आहे तो एवढा शेअर करा त्या लाडक्या बहिणींपर्यंत, ज्या लाडक्या बहिणीला अजूनसुद्धा एक पण हप्ता आला नाही. आणि तुम्ही जेव्हा आपला जे व्हिडिओ आहे तो शेअर करतात, तर त्या गोष्टी नी आम्हाला मोटिवेशन भेटतं. म्हणून तुम्ही आपला जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. तर जाणून घेऊया की लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे. तर आतापर्यंत जेवढे पण हप्ते आलेले आहे ते आपल्याला थर्ड वीक किंवा फोर वीक म्हणजे मंथ एंडिंगलाच आलेले आहे, 25 तारखेच्या आत. तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पण तुम्हाला 22 किंवा 25 तारखेच्या आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि अजितदादा पवार यांनी चेकवर साईनसुद्धा केलेली आहे. 3.5 करोडपेक्षाही जास्त रक्कम वाटप होणार आहे. तर आता ज्या महिलांना गेल्या महिन्यात काय काय महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता, जानेवारी महिन्याचा हप्ता आलेला नाही, तशा महिलांनासुद्धा ह्या महिन्यात डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे 3 महिन्याचे हप्ते 4,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही होती अगत्याची माहिती. आणि ह्या महिन्यामध्ये सुद्धा 1500 रुपयाचाच हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही होती लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट. आणि ज्या महिला अपात्र आहे की पात्र आहे ते ह्या महिन्यामध्ये तुम्हाला समजणार आहे. तर ज्या महिलांनी अजूनसुद्धा KYC update जे आहे ते केलेलं नाही, तर प्लीज तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या आतापर्यंत जेवढेसुद्धा पैसे आलेले नाही, तुम्ही KYC केल्यानंतर तुमचे एक संगती सगळे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ही होती एक महत्त्वाची माहिती जे मला असं वाटलं की लाडक्या बहिणींना द्यावी. तर लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा हप्ता 25 तारखेच्या आत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपला व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.